नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी प्युअर काजूपासनं काजू मोदक. आता बाहेर पण काजू मोदक मिळतात, पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मिल्क पावडरचा वापर केला जातो. पण आज आपण इथे फक्त काजू वापरून आहे ना मस्त असे काजूचे खुसखुशीत असे मोदक तयार करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत. तर इथे मी हे अख्खे काजू घेतलेले आहेत, तुम्ही इथे तुकडा काजू देखील वापरू शकता. तर चांगल्या क्वालिटीचा काजू घ्यायचा आहे, म्हणजे मोदकही अगदी छान होतात. आता हे मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला काजू काढायचा आहे आणि झाकण लावून याला पल्स मोडला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही एकाच डायरेक्शनला एक स्पीडला किंवा दोन स्पीडला हे फिरवलं तर काजूमध्ये तेल असतं तर ते रिलीज होईल आणि याचं पावडर तयार होणार नाही, तर पेस्ट बनेल. त्यामुळे आपल्याला पल्स मोडला म्हणजेच ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर अशी आपल्याला पावडर मिळेल. तर ही पावडर मी चाळून घेतलेली आहे. आता ही जी बाकीची वरची आहे तर ती पण आपण पुन्हा एकदा मिक्सरमधनं ऑन ऑफ करत पल्स मोडला फिरवून घेणार आहोत. तर इथं मी सर्व पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करणार आहोत. तर ज्या वाटीने मी काजू मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी पाणी घ्यायचं आहे. तर प्रमाण अतिशय सोपं आहे, जेवढा काजू त्याच्या अर्ध साखर आणि त्याच्या अर्ध पाणी. आता इथे आपण एक तारी पाक करतोय, त्यामुळे जेवढी साखर घेतली त्याच्या अर्ध आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, ज्यामुळे एक तारी पाक अगदी लवकर तयार होतो. साखर विरघळल्यानंतर अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपला साखरेचा पाक जो आहे ना तो तयार होतो. तर ते आपण ओळखायचं कसं, तर हेही मी तुम्हाला दाखवते. तर हे सतत आपल्याला साखर विरघळल्यानंतर ढवळत राहायचं आहे. तर इथं मी गॅसची फ्लेम अतिशय स्लो केलेली आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि सारखं चेक करत राहायचं आहे. पाक जर पुढे गेला तर मोदक करता येणार नाही, त्यामुळे आपल्याला सारखा पाक इथे चेक करायचा आहे. तर इथे चिकट असा पाक तयार झालेला आहे, म्हणजे एक तारी पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने सतत असं परतत राहायचं आहे छान असं. तर मी हे पुन्हा असं छान ढवळून घेते, व्यवस्थित एकसारखं ढवळून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पाक पुढे जाऊ द्यायचा नाही आहे. अगदी एक तार आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर पुन्हा चेक करूयात आपण. तर इथे अगदी आपल्याला 15-15 सेकंदाने चेक करायचं आहे. तर इथे तार बनायला सुरुवात झालेली आहे, पण तार तुटतीये, त्यामुळे आपल्याला याला अगदी पुन्हा एकदा एक 10 सेकंदच याला फिरवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त आता फिरवायचं नाही.
तर याला मी पुन्हा या पद्धतीने ढवळून घेते आणि आता आपण पुन्हा चेक करून घेणार आहोत. थोडासा पाक थंड होऊ द्यायचा आणि मग चेक करायचा आहे. तर इथं तार तयार होती आहे, म्हणजे एक तार पाक आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हे काजूची जी पावडर आहे ना, तर ती टाकून द्यायची आहे. सर्व काजूची पावडर यात आता आपण टाकून घेतलेली आहे. गॅस मी पुन्हा चालू केलेला आहे. स्लो फ्लेमवर, अतिशय स्लो फ्लेमवर गॅस चालू करायचा आहे आणि हे सतत असं ढवळत राहायचं आहे या पद्धतीने. तर आपण ज्यावेळेस काजूचं जी पावडर आहे ती पाकामध्ये टाकल्यानंतर ना तिथून पुढे आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. फार वेळ शिजवायचं नाही. तर अगदी परफेक्ट असं हे काजूचे मिश्रण कसं तयार झालेलं आहे परफेक्ट असं मोदकासाठीचं, हे कसं ओळखायचं हेही मी तुम्हाला यात दाखवते. तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मस्त असं मिश्रण हळूहळू थोडं थोडंसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत. तर इथं मी अगदी छोटा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. तर वेलची पावडर संपूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला फक्त जर काजू मोदक हवे असतील तर तुम्ही फक्त काजू, साखर आणि इथे पाण्याचा वापर करू शकता. इथे मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. खूप जास्त तूप टाकायचं नाही आहे, कारण काजूमध्ये ऑलरेडी तेलाचं प्रमाण असतं थोडंसं, त्यामुळे अगदी 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण बघू शकता पॅनला सोडत आहे, म्हणजे मिश्रण हे वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थंड करून अशी गोळी तयार करून बघायची. जर का गोळी अगदी व्यवस्थित अजिबात हाताला चिकटत नसेल, छान अशी गोळी तयार होत असेल तर मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला लगेचच आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर संपूर्णपणे थंड पण करायचं नाही आहे, हाताला सोसवेल एवढं गरम असेल की लगेचच हे मळून घ्यायचं आहे आणि याचे मोदक वळायला सुरुवात करायची आहे. तर मोदकाचा साचा जसं की नॉर्मली सगळीकडे मिळतो तसा इथे मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे, जो बाहेर हलवाई लोकं वापरतात. ज्यावेळेस एकामध्ये 5 मोदक तयार होतात छोट्या छोट्या आकाराचे, तर या साच्याला आहे ना व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक निघताना अगदी छान व्यवस्थित तो निघतो. आणि आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करणार आहोत. तर या पद्धतीने मी काय करते आहे, सर्व एका बाजूला आहे ना मोदकाच्या साच्यांमध्ये थोडं थोडंसं मिश्रण आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, काजूचं मिश्रण. आणि त्यानंतर ना ही पट्टी बंद करायची आहे आणि व्यवस्थित घट्ट अशी हाताने बंद करून घ्यायची आहे.
तर मोदक अगदी छान असे सुबक एकाच आकाराचे मोदक तयार होतात आणि एवढ्या मिश्रणामध्ये 30 मोदक तयार होतात. जर तुम्ही हा साचा वापरून हे मोदक बनवत असाल तर एका वाटीमध्ये 30 मोदक अगदी सहज तयार होतात. तर व्यवस्थित साचा बंद करायचा आणि छान असं घट्ट त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून छान असा मोदकचा आकार येईल. तर बघू शकता अतिशय सुबक असे मोदक तयार झालेले आहेत. वरचा एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा आहे आणि खूप मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. तर या गणपतीमध्ये तुम्ही हे मोदक जरूर करून बघा, अतिशय मस्त लागतात हे मोदक, खूप चविष्ट होतात आणि अतिशय झटपट तयार होतात. अगदी तासाभराच्या आतच हे मोदक तयार होतात. तर इथं मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. अतिशय सुबक आणि खूप सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. आणि 1 वाटी काजूपासून इथे मी 30 मोदक तयार करून घेतलेले आहेत या छोट्या आकाराचे. जर मोदकचा साचा तुम्ही मोठा वापरत असाल तर थोडेसे मोदक कमी होऊ शकतात, पण खूप छान चवीचे मोदक तयार होतात, सर्वांना नक्की आवडतील. तर या पद्धतीने हे मोदक एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.